नमस्कार, मी अभिजित बोराटे, शिवसेनेचा प्रवक्ता. जुन्नर तालुक्यामध्ये बल्लाळवाडी गावातल्या परिसरामध्ये, बल्लाळवाडी गावामध्ये मागच्या एक दोन महिन्यापूर्वी तेरा वर्षाची मुलगी होती. त्या मुलीवरती दुर्दैवाने तिच्या व स्वतःच्या वडिलांनी आणि काही लोकांनी मिळून अत्याचार केला. आता खरं तर बघायला जर गेलं तर ती गणपती विसर्जनानंतर गणपती विसर्जनानंतर दुसऱ्या दिवशी गावातली काही लोक, सुधीर घोलप असेल किंवा पोलीस पाटील असेल, अशी काही दोघं तिघं लोक घेऊन त्या मुलीला घेऊन पोलीस स्टेशनला गेले होते की बाबा असा असा प्रकार झालेला आहे, तर साहेब ह्याच्यावरती तुम्ही काहीतरी योग्य ती कारवाई करावी. खरं तर आज गणपती विसर्जन होऊन दोन तीन महिने निघून गेलेले आहेत. वडिलांवर गुन्हा दाखल झाला आहे, वडिलांसोबत अजून दोन जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे. खरं तर गावामध्ये चर्चा आहे, तालुक्यामध्ये चर्चा आहे की या तेरा वर्षाच्या एका अल्पवयीन मुलीवरती ज्या ज्या लोकांनी अत्याचार केलेले आहे अशा अत्याचारांची संख्या ही कमीत कमी पंधरा ते वीस आहे. म्हणजे खरं तर बघायला जर गेलं तर मुलीची आजी आहे, मुलीची आजोबा आहेत, मुलीची आई आहे, ह्यांच्यावर कुठं ना कुठं तरी थोडं बहुत दडपण आहे. खरं तर मी काल रात्री त्या मुलीच्या घरी जाऊन आलोय, त्या मुलीच्या आईशी चर्चा केली आहे, मुलीच्या आजोबांशी चर्चा केली आहे, मुलीच्या आजीशी चर्चा केली आहे. कुटुंब गरीब घरातलं आहे, त्यांच्यावरती सामाजिक दडपण आहे, त्यांच्यावरती भीती आहे. त्यांना असं भीती वाटते की मुलींनी जर अजून कुणाकुणाची नावं घेतली तर आमच्या कुटुंबाचं काय. तर माझा एक सरळ साधा सरळ प्रश्न पोलिसांना आहे की आता खरं ते लहू थाटे म्हणून आहेत, जाधव म्हणून कोणी आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांना मी मागच्या दहा बारा पंधरा दिवसापासून फोन करतोय. मी जाधव साहेबांना पण काल मी दहा बारा वेळा फोन केला आहे, लहू थाटे साहेबांना सुद्धा दहा वेळा दहा ते पंधरा वेळा फोन केला आहे, व्हॉट्सअपला टेक्स्टला तो मी त्यांना मेसेज केलेला आहे, पण ते त्यांचा फोन मागच्या आठ पंधरा दिवसापासून बिझी लागतोय. पोलीस स्टेशनला पण काल गेलो होतो, पण त्यांची काही दुर्दैवाने माझी काही भेट झाली नाही. आज जुन्नरमध्ये आलोय, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालाय, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी माता भगिनीच्या सुरक्षिततेसाठी पाटलाच्या रांजा गावच्या पाटलाचा एक चौरंग केलेला आहे, आज त्या ठिकाणी एका तेरा वर्षाच्या मुलीवरती अमानुषपणे अत्याचार केला जातोय. ते जे काही छोटे मोठे माझ्याकडे इव्हिडन्स आहेत की जे पोलिसांना सादर करायचे, मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी या ग्रामीणचे जे एस पी साहेब आहेत, संदीपजी गिल साहेब, यांना सुद्धा ह्या प्रकरणाची आम्ही कल्पना दिलेली आहे. त्यांनी माझ्यासमोर ताबडतोब खाली लोकल पोलीस स्टेशनला फोन करून संबंधित गुन्हेगारांच्यावरती, संबंधित संशयितांच्यावरती ताबडतोब कारवाई झाली पाहिजे असं त्यांनी आदेश दिलेला आहे. आता मागच्या पाच सहा दिवसापूर्वी गिल साहेबांशी बोलणं झालेलं आहे. मला विचारायचं हे आहे की त्या मुलीचा तुम्ही सीडीआर काढा, त्या मुलीचं टॉवर लोकेशन काढा, आता तिच्या मुला मुली म्हणजे त्या मुलीच्या वडिलांना आणि त्या मुलींच्या वडिलांसोबत दोन आरोपी आहेत त्यांचा सीडीआर काढा. ह्याच्यामध्ये जे कोणी संबंधित दहा पंधरा वीस पंचवीस तीस आरोपींची संख्या आहे, या आरोपींना ताबडतोब अटक केली पाहिजे, त्यांच्यावर पोस्कोचा कायदा लावला पाहिजे आणि ह्यांना जेलला टाकलं पाहिजे. खरं तर काय झालेलं आहे की ती मुलगी तेरा वर्षाची, बारा तेरा वर्षाची मुलगी आहे, त्या मुलीला मागच्या दोन महिन्यापूर्वी, तीन महिन्यापूर्वी ती मुलगीकडे चाकणला गेली होती. गणपती विसर्जनाच्या आधी आळेफाट्यामधल्या पोलिसांनी आळेफाट्यातल्या पोलिसांनी त्या मुलीला घरी आणून सोडलं. मग जर आळेफाट्यातल्या पोलिसांनी जर चौकशी केली असती, मुलगी इतक्या रात्री बाहेर काय करते, तिला घरी का आणून सोडलं, हा जर चौकशी जर आळेफाट्याच्या पोलिसांनी जर केली असती तर नक्कीच ह्या पोरीवरचे पुढचे अमानुष अत्याचार थांबले असते. आपल्याकडे कॉल रेकॉर्ड आहे की पोलिसांनी आता मागच्या एक दीड महिना एक महिनाभरापूर्वी त्या मुलीला कुठेतरी पुण्यामध्ये कुठल्या तरी सुधारगृहात नेलं होतं वगैरे वगैरे. तर एक छोटासा कॉल रेकॉर्ड आहे, त्या कॉल रेकॉर्डमधनं सरळ स्पष्ट होते की त्या मुलीवरती दोघा तिघांनी नव्हे तर त्या मुलीवरती दहा पंधरा किंवा त्याही पेक्षा अनेक लोकांनी त्या मुलीवरती अत्याचार केलाय. त्या मुलीच्या शरीरावरती मार्क्स आहेत, त्या मुलीच्या पाठीवरती आहेत, त्या मुलीच्या इथं पाठीमागं पृष्ठभागावरती काही कोळशांनी दिलेले चटकेत, सिगरेटनी दिलेले चटकेत आणि त्या मुलीची मानसिकता आता इतकी भयान झालेली आहे. कारण आता मुलगीला त्या हे प्रकरण होण्यापूर्वी मुलीच्या वडिलांनी तिच्या डोक्यात वरवंटा घातलेला होता की त्या मुलीच्या डोक्याला पंधरा वीस टाके पडले होते. तर माझा पोलिसांना एक साधा सरळ एक प्रश्न आहे की तुम्ही म्हणताय की ते मुलींनी नावं घेतली नाहीत, घेतली नाहीत, घेतली नाहीत, तुम्ही त्या मुलीचा सीडीआर काढा, तुम्ही त्या मुलीचा टावर लोकेशन काढा आणि त्याची संबंध चौकशी करा. मग तुमच्या लक्षात येईल की आरोपी कोण कोण आहेत, आरोपी कोण कोण आहेत, आरोपी कोणी नाही आहे हे पोलिसांना सुद्धा कदाचित कल्पना असावी. त्याची माहिती काय आम्ही पोलिसांना दिलेली आहे. आमची फक्त एकच विनंती आहे की त्या तेरा वर्षाच्या मुलीवरती जो कोणी अमानुष अत्याचार झालेला आहे, अत्यंत घृण घृणास्पणे तिच्यावरती जो अत्याचार झालेला आहे त्याला वाचा फुटली पाहिजे. मुलीने आत्महत्या करायची का? मुलीच्या आईने आत्महत्या करायची, मुलीच्या आजीने आत्महत्या करायची? मग आत्महत्या झाल्यानंतर न्यूजला हेडलाईन येणार, पेपरला बातम्या येणार, मग इन्व्हेस्टिगेशन बसणार, तिने का आत्महत्या केली, कसं तिचा कोणी खून केला का आत्महत्या केला. सुदैवाने ती मुलगी जिवंत आहे. त्या मुलीला जिवंतपणे नरक यातना न देता, त्या मुलीच्या आजीला, त्या मुलीच्या आजोबाला, त्या मुलीच्या आईला जिवंतपणे नरक यातना न देता संबंधित गुन्हेगारांच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. हीच फक्त मी आज या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करत आहे. धन्यवाद.